नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमची आजी काय भाजी बनवती हो.
अगं निकिता, काय भाजी बनवती वय?
हा. हा.
अगं ही मिरची म्हणते तिला.
ढोबळी मिरची का?
ढोबळी मिरची म्हणते बघ. हा, मी ती शेंगदाणे घेतली ना, घे अलीकडे चल.
शेंगदाण्यात घालायचेत का?
मग काय तर मसाला कुटलेला नाही का आणलाय? ती लसूण आहे, कोथमीर आहे.
हा.
अहो ह्याच्यात भरायचं आहे ना.
हा ना. हे ढोबळी मिरचीत वय?
मग काय तर.
त्याच्यामध्ये तशा चिरायला लागतात का?
कसं चिरावं लागतं बघ, अशा धुवून आणल्या काय. आणि ते बारका चाकू सापडा ना मला, ती मोठाच घेतला, काय करू?
हा. म्हणून
काय मीठ टाकलं आता बघ.
मीठ का?
हा, मीठ टाकते थोडा.
मसाला टाकायला लागत असेल थोडा.
हा, मसाला बी टाकते थोडा. एका गावरान तर वय.
मग
त्या देसाळू इथं त्यांच्या अंगात काय लय तिखटपणा नसतो.
गावरानमध्ये तिखट पण असेल.
गावरान तिखट असतात बघ. ह्याच्यात सगळं सगळं मिसळून घ्यावं लागतं.
मिसळून घ्यायला लागत. मग त्याशिवाय कसं एक जीव होईल?
ती बुकना बसत असतो का मिरच्यात? नाही ना बस.
नाही ना.
हा, मग ते असं भरीत.
सगळं वेगळं वेगळं भरायचं म्हणल्यावर
हा, वेगळं वेगळं भरायचं.
अर्धाला कापायला लागत असेल.
हा, अर्धाला अर्ध्यालाच कापावं लागतं.
पूर्ण मला कच जमून.
मग कसं बसनी ही दे टाकून तशाच ठेवावं लागतं. हा ना, मग आता त्यांना काय करू? त्यांना हा.
भरायला झालं दाखवू. आता तेल टाकायचंय का?
हा, आता तेल टाकायचंय बघ.
भाजीला
हो, भाजीला तेल टाकायचं, मिरच्या परतायच्या ह्या. अहो
परतून घ्यायला लागत असेल ढोबळी मिरची.
मग परतायचं नाही तर काय बिगर परतलं की कसं काय ग?
हा.
परतावंच लागतं मिरच्या. त्यांना असं झाकून ठेवावं लागतं.
मग चांगला परतत असते,
हा.
नाही तर परतायत आणि कशा.
नाही, कसं कसं परतो त्यांनी.
तेलला चांगला हलवून घ्यायला लागत असेल.
तेलात लय तेलच लागतं मिरचीला.
जास्त हिला तेल लागतं का?
मग काय तर मिरचीला तेलच, मग काय.
त्याशिवाय परतायची कशी?
नाही, तशी नाही परतत.
सगळं मिक्स बिक्स हलवून घ्यायला लागत असेल.
हा.
जाळ लय धडाकला आता,
अगं लय या पावसाने वादळीने येड्यावानी केली.
त्याच्यामुळे लवकर पेटत नाही.
हा.
त्याच्यामुळं पेटत नाही बघ.
आता परतून द्यायचं का?
हा, आता परतून दे थोडी वाफ देऊन.
असं झाकून ठेवावं लागत असेल, त्याशिवाय कसं परतन?
झाकून ठेवावं लागतं. मग काय तर परतू दे आता.
हा, आता ढोबळी मिरची वापरून झाली काय?
हा, आता वापरली बघ की काय.
परत काढायची असेल.
हा, आणि काय पाणी सुटत मिठाने त्यांनी.
सुटले की पाणी आता?
हा, पाणी सुटलंय, पण अजून थोडं आता पाण्यात मला हे करायचंय ना,
हा, पाण्यात ही करायची का?
शिजवावं लागेल ना थोडी.
शिजवलं शिकत जमन.
आता त्यांना उतरताना दाव बघ, शिजून दे आता.
हा, लय मस्त शिजून द्यायला लागत असेल.
हा, मस्त शिजवून द्यायची.
हा, झाली काय भाजी आता?
आव.
झाली?
हा, काय शिजती ना भाजीला काय टाइम लागलाय.
लय भारी शिजली काय नको?
हा ना, भारी शिजली.
काय पाणी कसं उकळत आहे गदगदा.
हा, ही काय शिजली बघ आता.
हा,
उतरायची मला आता.
उतरून घ्यायची काय?
हा, लय शिजली रटा रटा करून ती. आहे का, उतरून घ्यावंच लागल.
मग आता उतरून तर घ्यायच लागेल ना.
हो का आता.
घेतली आता उतरून का?
हा, झाकून ठेवते,
झाकून ठेवली का?
ठेवली झाकून आता.
ढोबळी मिरची लय भारी झाली आता.
हा हा
आता खाताना दाखवायचं मित्रांना.
हा, हाताने जाऊ आता.
हा.
या भावानं जेवायला आता. आज तर एकच नंबर मेनू आहे मित्रांनो, झणझणीत कार्यक्रम आहे. तुम्हाला दाखवतो कसं काय चाललंय. एक नंबर भाजी आहे मित्रांनो माझ्या आवडीची, ढोबळी मिरची भावांनो, थोडी अंगापुरती रशी बघा, ठीक आहे, अंगापुरती रशी. आता पातेल्यात काढून ठेवा म्हटलं बाकीची. आमची निकूबाई म्हणली मला कढई थोडी पुसून खायची, जरा खरकट मस्त राहते ना मसाला. म्हणलं ठीक आहे खा मग काय. आज हो का मुगाच्या शेंगा पण आहेत खायला, भाकरीवर एकच नंबर काम आहे. मुगाची शेंग पण आहे भावांनो खायला आज. आता ज्वारीची भाकरी, मस्त झणझणीत कार्यक्रम आहे. अशा प्रकारे खूप सुंदर काम चाललंय भावांनो. थोडा ठेचा पण आहे जरा, आता हिरवी मिरची बरं काय ठेच्याची गरज नाही, थोडा कांदा घ्यावा मस्त जरा, एक कांदा द्यावर जरा मस्तपैकी जरा झणझणीत जरा. वा, घ्या तुमच्याच हाताने कांदा असा मस्त कॅमेरा फिरवायचा, कांद्याकडे घ्यायचं काय करता. मस्त झणझणीत कार्यक्रम झाला तो भावांनो. हा घ्या, असं शेतकऱ्याचे जीवन मित्रांनो. पाऊस नाही, वारं सुटत आहे. आता काय त्याला इलाज नाही. वाऱ्याला काय आपण थोडीच आता काय म्हणतो, येऊ नको. काल जामखेडला झाला उलसाक, पण ते फक्त जामखेडातच होतोय पाऊस, बाहेर नाही असं. इकडं आलं मग अलीकडे रोडला की पाऊस नाही, काय नाही, काय नाही. तर अशा प्रकारे चाललंय जेवण भावांनो. तुम्ही पण जेवायला या आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भावांनो. हो, राम जानकी गुरवनंदना वारे वा देवा तुझे नाम. गावात सप्ताह बी आहे ना आमच्या चालू, गावात सप्ताह आहे. अगं उद्या काल्याचं कीर्तन आहे गावात भावांनो, कीर्तनाला या, सप्त्याला या. ओ मारुतीरायाचा श्रावण महिन्यात सप्ताह असतोय ना भावांनो. तुम्ही पण या सप्त्याला. आज संध्याकाळी जेवण असतंय, जेवायला पण या भावांनो. अशा प्रकारे आता जेवण चाललंय मित्रांनो. आता तुम्ही जेवायला तुम्हाला दाखवतो कसं चाललंय जेवण. राम जानकी एकच नंबर क्वालिटी भावांना. मुगाच्या शेंगा पण कडधान्य आहे ना, मूग म्हणजे कडधान्य असते, खायला शरीराला चांगलं आहे ना. मूग झालं, हुलगे झालं, एकच नंबर काम आहे भावांनो. ओम शांती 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 शांती. हरि ओम शांती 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 शांती. या भावांना जेवायला आता मस्त योगा जेवायचा कार्यक्रम चाललाय. जय हो. वा, एकच नंबर क्वालिटी झाली भावांनो. रानात गेलो मुगा शेंगा आणले जरा भाकरीवर खायला, लय भारी लागतंय ना भाकरीवर, एकदम म्हणजे छान लागतंय खायला.
बघा, असं मित्रांनो जेवण चाललंय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.